नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांती दोन हजार सव्वीस ची माहिती. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना ते भेटायला जातात, अशी आख्यायिका आहे. मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होतं, म्हणजे देवांचा दिवस सुरू होतो आणि या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि या उत्तरायणाचाच काळ अतिशय शुभ मानला जातो. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा असा हा दिवस आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जप तप दान अवश्य करावे. यंदा दोन हजार सव्वीस मध्ये मकर संक्रांती कधी येणार आहे, संक्रांतीचं वाहन काय आहे, मकर संक्रांती कशावर बसून येणार आहे, मकर संक्रांती कोणत्या रंगावर आली आहे आणि कोणत्या दिशेत जात आहे, पुण्यकाळ कोणता, तसेच मकर संक्रांतीचे संपूर्ण फल, नक्षत्र कोणते, या दिवशी कोणते दान करावे, ही सगळी माहिती आपण या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला फार महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असं म्हणतो. तर मकर संक्रांत हा सण आपण अगदी आनंदाने साजरा करतो. मकर संक्रांत हा सण नेहमी आपण पाहत आलोय की तो चौदा जानेवारीला येतो किंवा पंधरा, असं क्वचितच घडत असतं. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संक्रांत आली आहे. खूप दिवसानंतर असा योग आला आहे की या दिवशी षटतिला एकादशी देखील आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांती एकत्रित आपण साजरी करणार आहोत. शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे तर चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटापासून सूर्यास्तापर्यंत म्हणजे सहा वाजून वीस मिनिटापर्यंत. या पुण्यकाळात आपण काय करायचं तर महिलांनी वानवसा करून घ्यावा, वाण द्यावं, दान आपण करू शकता, जप तप करू शकता. आता या वर्षी मकर संक्रांत कशावर बसून आले, वस्तू कोणत्या परिधान केलेल्या आहेत आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. तर यावर्षी सूर्याचं मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे. पायस भक्षण करीत आहे. बघा, पायस म्हणजे खीर, म्हणजेच या दिवशी दूध किंवा दुधाचे जे पदार्थ ते शक्यतो खाणं टाळावं. सर्प जातीचे असून भूषणार्थ मोती धारण केला आहे. वारनाव व नक्षत्र, नक्षत्र हे अनुराधा आहे व वारनाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे.
संक्रांतीचं फळ संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्व काळामध्ये द्यावयाचे दान हे नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान द्यावेत. मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालत असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. तर यंदा भोगी हा सण मंगळवार तेरा जानेवारीला भोगी हा सण असणार आहे. तर चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीला किंक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे. किंक्रांत म्हणजे करी दिन गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी ला असणार आहे. अशा प्रकारे तिन्ही दिवसाचं वेगवेगळं असं महत्व आहे. आपल्याकडे तीन दिवस अगदी छान आणि उत्साहामध्ये मकर संक्रांतीचा सण हा केला जातो. आणि त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमी पर्यंत चालतो. तर अशा प्रकारे तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणून तिळगुळ देऊन हा सण साजरा केला जातो. बघा, बाजारभावावर ज्योतिषशास्त्रानुसार सोने, चांदी, डाळी, तांदूळ यांच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, अशी चिन्ह ज्योतिषशास्त्र सांगतं. संक्रांतीच्या काळामध्ये दान धर्माला फार महत्व आहे. तर या पर्व काळामध्ये वस्त्रदान करावं, भांड्याचं दान करावं, अन्नदान करावं, फळे दान करावी आणि गायी सुद्धा दान करावी. नवीन भांडे आपण देऊ शकता, तिळपात्र देऊ शकता. ब्राह्मणाला किंवा याचकांना दान करत असताना आपण अन्न देखील देऊ शकता. गूळ, तीळ, वस्त्र, गोग्रास आवश्यक द्या. आणि या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा देखील करू शकता. तसेच तीळ हवन देखील आपण या दिवशी करू शकतो. आता या सगळ्या वस्तू आपल्या परिस्थितीनुसार आपण दान कराव्यात, परंतु काहीतरी दान करावं. हा जो मकर संक्रांतीचा काळ आहे त्या काळामध्ये बघा उबदार कपडे, काही ब्लँकेट अशा वस्तू देखील दान केल्या जातात. आपल्या ऐपतीप्रमाणे आपण नक्की दान करा. तसेच मकर संक्रांतीच्या काळामध्ये बघा दात घासणे, वृक्ष, गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, तसेच बोलताना कठोर शब्द वापरू नका, विचार करून बोला, तामसिक पदार्थ खाऊ नका, ब्रह्मचर्य पाळा, या सगळ्या गोष्टी वर्ज्य कराव्यात. आता मकर संक्रांतीच्या काळात पवित्र नद्यांमध्ये देखील स्नान करण्याला फार महत्व आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, मकर संक्रांतीच्या काळामध्ये सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, ज्याला सूर्याचं उत्तरायण सुरू झालं असं म्हणतात. आणि या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान असते. दान धर्मासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. बघा, मकर संक्रांत ही संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपण वर्ज्य करायच्या असतात. आणि यावर्षी संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे पिवळी साडी प्रत्येक सुवासिनीने, महिलेने ही साडी वर्ज्य करायची, म्हणजेच घालायची नाही. पिवळ्या बांगड्या किंवा पिवळ्या फुलांचा गजरा अजिबात घालायचा नाही.
आता आपण जाणून घेणार आहोत की या दिवशी कोणकोणते धार्मिक उपाय आपल्याला करायचे आहेत. तर या दिवशी धार्मिक उपाय, सकाळी तीळ मिश्रित पाण्याने आपण स्नान करायचं. स्नान करून झाल्यावरती सूर्याला अर्धे द्यावे, त्यामध्ये देखील काळे तीळ टाकावेत, याने पितृदोष दूर होतो. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्या आणाव्यात, कवड्यांना दुधाने स्नान घालावे, एका वाटीत हळद घेऊन कवड्या ठेवाव्यात. तिळाच्या तेलाचा दिवा पूजनामध्ये आवश्यक लावावा. तसेच मुख्य दरवाजासमोर तुपाचा दिवा लावावा, तुळशीला देखील तुपाचा दिवा लावावा आणि पूजनानंतर या कवड्या आपण तिजोरीमध्ये ठेवू शकता. इथे एक गोष्ट आवर्जून महत्वाची तुमच्यासोबत शेअर करत आहे. बघा, यावर्षी दोन पंचांगणात वेगवेगळी माहिती दिलेली आहे. चिंतामणी पंचांगणाच्या आधारे जर माहिती पाहिली तर दोन्ही पंचांगणातली माहिती सेम आहे, पण फक्त चिंतामणी पंचांगणामध्ये काळा रंग वर्ज्य सांगितलेला आहे आणि आपल्या कॅलेंडरमध्ये आणि दुसऱ्या पंचांगणात देखील पिवळा रंग वर्ज्य सांगितलेला आहे. आणि बघा, तुम्हाला आठवत असेल की गेल्या वर्षी देखील पिवळाच रंग होता. तर यावर्षीच्या मकर संक्रांतीची महत्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करायची होती. तर अशा पद्धतीने यावर्षीची मकर संक्रांतीला शुभतिथीचा आपण सदुपयोग करावा आणि या दिवशी भगवान सूर्याची, भगवान विष्णूंची सेवा करा. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होईल, आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. तर हा महत्वाचा व्हिडिओ तुमच्या सोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे.